पंतप्रधानांनी व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आज टोकियोमध्ये मानवंदना देण्यात आली. त्यापूर्वी पंतप्रधानांनी आज जपानचे माजी पंतप्रधान फुमियो किशिदा यांची भेट घेतली. किशिदा नेहमीच भारत जपान संबंधाचे मोठे समर्थक राहिले आहेत असं सांगत त्यांच्याशी व्यापार, महत्त्वपूर्ण तंत्रज्ञान आणि मनुष्यबळ क्षेत्रातील उभय देशांमधील द्विपक्षीय सहकार्यातील प्रगतीवर चर्चा केल्याची माहिती पंतप्रधानांनी दिली. तंत्रज्ञान आणि सेमीकंडक्टर्ससारख्या उदयोन्मुख क्षेत्रांमधील प्रचंड क्षमतेवर देखील चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. जपानचे माजी पंतप्रधान आणि जपान भारत असोसिएशनचे अध्यक्ष योशिहिदे सुगा यांच्याशी देखील अत्यंत चांगली भेट झाल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. भारत जपान सहकार्याच्या अनेक पैलूंबद्दल आणि ते कशाप्रकारे अधिक दृढ करता येतील याबद्दल सुगा यांच्याशी चर्चा झाल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. तंत्रज्ञान, AI, व्यापार, गुंतवणूक याबद्दलही उभय नेत्यांमध्ये चर्चा झाली. जपानच्या संसदेचे अध्यक्ष फुकुशिरो नुकागा आणि जपानमधील संसद सदस्यांच्या चमूनं पंतप्रधान मोदी यांची भेट घेतली. यावेळी भारत आणि जपानमधील बळकट आणि मैत्रीपूर्ण संबंधांवर चर्चा झाली. जपानमधील टोकियो इथल्या शोरिंझान दारुमाजी मंदिराच्या मुख्य पुजाऱ्यांनी पंतप्रधानांची भेट घेतली. यावेळी मुख्य पुजाऱ्यांनी पंतप्रधान मोदींना जपानच्या संस्कृतीचं प्रतीक असलेली दारुमा बाहुली भेट दिली.